अध्याय अठरावा ब्राह्मणाचे दारिद्र्य घालविले श्री गणेशाय नमः नामधारक सिद्ध योगाला म्हणाला महाराज श्री गुरु नृहसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही तरी कृपा करून पुढील कथा सांगा तेव्हा त्याची आदरयुक्त जिज्ञासा पाहून सिद्ध म्हणाला बिल्लवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काटाकाटाने पदभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर गेले तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले शिवा भद्रा भोगावती कुंभी आणि सरस्वती त्या पंचगंगा हे संगमक्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे याचे महात्मा प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात तेथे ते स्नान केल्याने सहा प्रकारच्या महापादकांचा नाश होतो प्रयागात माघस्नान केल्याने जे पुण्य लाभते त्याचे शतपट पुण्य या संगमात एकदा स्नान केल्याने प्राप्त होते येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्याच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते येथे पवित्र असे औदुंबर वृक्ष आहे येथे चौसष्ट योगिनी नित्य निवास करतात येथे गंगा व वेणी दक्षिणगामी असून कृष्णा पश्चिमेकडे वाहते येथील संगम षटकुळात तीर्थ पापविनाशी तीर्थ तीर्थ सिद्ध वरदतीर्थ प्रयागतीर्थ अमर अमरतीर्थ व कोटी तीर्थ अशी आठ तीर्थे आहेत कृष्णा व पंचगंगा मिळून एकूण सात नद्या आहेत त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात त्यांच्यात स्नान केल्याने अगणित पुण्य लाभ होतो या कृष्ण पंचगंगा संगमावर श्री गुरु काही काळ गुप्त रूपाने राहिले त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकात प्रकट झाले कसे ते सांगतो पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे श्री गुरु तेथे ते भिक्षा मागण्यासाठी जात असत त्या गावात एक वेदभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे तो ब्राह्मण सुशील सात्विक कर्म मार्गाचे नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा त्याची पत्नी ही सुस्वभाविक व पतिव्रता स्त्री होती त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता त्याला पुष्कळ शेंगा दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच गुजराण करायची एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले त्याने श्री गुरुंना आदराने घरात नेले त्यांची भक्तिभावाने पूजा केली त्यांना भात व घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचे भोजन दिले या सेवेने श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्या ते ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेवड्याचा वेल पटकन उपटून टाकला आणि तेथून निघून गेले घेवड्याच्या त्या वेलाने ब्राह्मणाच्या घरासमोरचे सर्व अंगणच वेष्टून टाकले होते श्री गुरूंनी त्याचाच उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले ती नशिबाला दोष देत रडू लागली आणि म्हणाली अरे रे रे आम्ही काय हे दुर्दैव अन्न तोडून टाकले हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुजले नाही तो रागावून म्हणाला यतीश्वरांना दोष देऊ नकोस सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे आपले प्रारब्ध जसे आहे तसे सर्व घडत असते ते घडवून आणण्यासाठी तोच कुणाला तरी निमित्त करतो परमेश्वराने आधी अन्न तयार केले आणि त्यानंतरच स्थूल सूक्ष्म अशी जीवसृष्टी निर्माण केली तो सर्वांना समदृष्टीने पाहतो प्रत्येकाच्या अन्नाची यथायोग्य व्यवस्था करून सृष्टीचे पोषण करतो पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणिती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होत असतात जे पेरावे तेच उगवते मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सदभाग्य त्यांनी आपल्याला दारिद्र्य मुक्तीचा तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली त्याला एक कुंभ सापडला त्याने तो घरात नेला त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावर उरला नाही श्री गुरु आमच्यावर प्रसन्न झाले त्यांनी आमचे दैन्य घालविले ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ते दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागले त्यानंतर ते दोघे ब्राह्मण व ब्राह्मणी संगमावर गेले त्यांनी श्री गुरुंना कृतज्ञेने वंदन केले त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार तेव्हा श्री गुरु म्हणाले या घटनेची कोठेही वाच्यता करू नका जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल माझ्याबद्दलही काही सांगू नका तुमच्या वंशात अखंड लक्ष्मी नांदेल तुमचे पुत्र पौत्र सुखात व आनंदात राहतील ते ऐकून ते दोघेही धन्य झाले श्री गुरु घेऊन म्हणून ज्याचे दैव्य चांगले नाही त्यांनी श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी गुरुकृपेने इहरलौकी सौक्य प्राप्त होते भक्तांचे कल्याण होते अध्याय अठरावा समाप्त दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा दत्तगुरुं चे नाम स्मराहो दत्तगुरुं च भजन करा